नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं VCC ट्युटोरियलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण अंकगणिती श्रेणी सराव संच 3.3 याचे काही प्रश्न बघितले होते, बरोबर आहे. आता या लेक्चरमध्ये आपल्याला राहिलेले प्रश्न बघायचे आहेत, ठीक आहे. सो तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. VCC tutorial म्हणून आपण यूट्यूबला आपण एक चॅनल ओपन केलेलं आहे, ठीक आहे. सो त्याला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स सर्कलला वगैरे पण पाठवा जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आपले आवडले असतील तर. सो आता या लेक्चरमध्ये बघा काय सांगितलंय तुम्हाला की एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 55 पदांची बेरीज 3300 आहे, तर 28वे पद काढा. बघा प्रश्न समजून घ्या, काय सांगितलंय की एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 55 पदांची बेरीज म्हणजे एन किती दिले बरं तुम्हाला, 55 दिले, बरोबर आहे. सो पहिल्या 55 पदांची बेरीज पण दिली आहे. मग बेरजेचा फॉर्म्युला काय बरं पदांच्या बेरजेचा, so SN is equal to N भागिले 2 कंसामध्ये 2a अधिक n वजा 1 गुणिले d, बरोबर आहे. कुणाला माहीत नसेल तर पाठीमागचं लेक्चर बघा, त्याच्यामध्ये आपण डिटेल्समध्ये दिलेले, ठीक आहे. सो याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पूर्ण लिंक दिलेली आहे, पूर्ण प्लेलिस्ट दिलेली आहे. सो तुम्ही सगळे लेक्चर्स तिथे बघू शकता. सेम तसंच तुम्ही फिजिक्स आणि बायोलॉजी म्हणजे तुमचं जे विज्ञान भाग 1 आहे, ठीक आहे, आणि विज्ञान भाग 2 आहे, याचे सुद्धा तुम्हाला लेक्चरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही ती सुद्धा बघू शकता, ठीक आहे. त्याचे सुद्धा लेक्चर सध्या अवेलेबल आहेत आपल्याकडे, तुम्ही ते पण बघून घेऊ शकता, ठीक आहे. सो काय दिले बघा, SN म्हणजे काय, पहिल्या 55 पदांची बेरीज, म्हणजे इथं किती यायला पाहिजे बरं, 55. ठीक आहे. आपल्याला किती दिले, पहिल्या 55 पदांची बेरीज दिली आहे, बरोबर आहे. सो एस किती यायला पाहिजे इथं 55, बरोबर. इथं 55 भागिले किती यायला पाहिजे बघा 2 कंसामध्ये, आता तुमच्याकडे 2a अधिक इथं किती ठेवावं लागेल बरं आपल्याला 55 वजा 1 गुणिले d. आता याला जर सोडवलं तर किती येईल बघा 55 भागिले 2, त्याच्यानंतर 2a अधिक इथं किती येतील बरं 54 आणि त्याला गुणिले d. So S 55 हे तुम्हाला एवढं आलेलं आहे, लक्षात येते. आता आपल्याला काय सांगितलं बरं की 55 पदांची बेरीज. सो आपण पहिल्यांदा 55 वापरले, त्या सगळ्या पदांची बेरीज किती झाली बरं 3300 सांगितली. सो आपल्याला बघा एस 55 किती दिले आपल्याला, इथे वाटल्यास लिहा की एस 55 जे आहे ते किती दिले आपल्याला 3300, लक्षात येते. सो या 3300 हे काय दिले, एस 55 दिले, यांची बेरीज दिली आपल्याला, तर ती आपण लिहूया 3300, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय लिहूया बघा 55 भागिले 2, ठीक आहे. आता इथं बघा 2 अधिक 54 डी आहे. आता लक्षात ठेवा तुम्ही इथून काय करू शकता बरं, तुम्ही इथून कॉमन 2 पण काढू शकता, ठीक आहे. कॉमन काढणं म्हणजे काय की ज्या सारख्या संख्या आहेत ते काढणं. आता बघा सगळ्यात लहान संख्या कोण आहे, 2. आता 2च्या 2नी 54ला भाग जातो का, तर जातो. बघा तुम्ही 2नी 54ला भाग द्या, 2नी 54ला भाग जातो. जर मी इथून 2 बाहेर काढलं तर इथं किती येईल बरं ए अधिक, आता 2नी 54ला कितीचा भाग जातो हे पण महत्वाचं आहे, तर याला भाग द्या बघा, तर कितीचा भाग जायला पाहिजे, 27चा भाग जायला पाहिजे, ठीक आहे. सो बघा बे दोन्ही 4, बरोबर आहे, 1 उरेल, बे साती 14. सो इथून जर तुम्ही 2 बाहेर काढलं तर तुम्हाला इथं ए राहील आणि इथं 27 राहील. आता बघा तुम्ही जर याला भाग दिला दोन्ही याला जर गुणलं तर इथं 2 येईल बघा तुमचं, ठीक आहे. आणि दोन्ही 27ला गुणलं तर परत तुम्हाला 54 येईल. आता इथं काय होईल बरं, तर हे 2 आणि हे 2 इथं कट होतील, म्हणजे याचा अर्थ काय झालं, तुम्हाला इथे असं भेटलं बघा 55 आणि कंसामध्ये काय भेटलं बघा ए अधिक 27 आणि त्याला गुणाकारामध्ये काय इथं डी आहे, इथं डी राहिला आपला, डी लिहावं लागेल. लक्षात इथं काय केलं मी, सो फक्त इथून आपण कॉमन काढलं. कॉमन का काढलं हे तुम्हाला नंतर लक्षात येईल बघा, आपण कॉमन का काढलं ते. आता बघा आपल्याला काय सांगितलं तर तिचे 28वे पद कोणते. आता 28व्या पदासाठी सूत्र काय वापरावं लागेल बरं, TN बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. आता टी किती व पद विचारलं त्यांनी आपल्याला, 28व. सो यांच्या जागी 28 ठेवा बघा, ए अधिक 28 वजा 1 गुणिले डी, बरोबर आहे. म्हणजेच काय येईल बरं, ए अधिक 27 डी येईल. हे कोणतं पद आहे तुमचं, 28वं पद आहे. आता मला सांगा इथे 28वं पद काढण्यासाठी तुम्हाला ए पण माहीत पाहिजे आणि इथं डी पण माहीत पाहिजे. पण तुम्हाला एक लक्षात आलं का बघा, इथं पण ए अधिक 27 डी आलं, इथं पण ए अधिक 27 डी आलं, म्हणजे दोघं पण कसे आले बरं, सारखे आले. म्हणजे याचा अर्थ तुमचं हे जे उत्तर येणार आहे हेच तुमचं ए अधिक 27 डी आहे आणि ए अधिक 27 डी म्हणजेच कोण आहे बरं, टी 28 आहे. लक्षात येतं का? सो टी 28 किती आले बघा तुमचं, टी 28 आलं ए अधिक 27 डी, बरोबर आहे. आणि तुमचं जे एस 55 होतं त्यांची बेरीज जी आली ती किती आली बघा, 3300 आणि 3300 आणि इकडे किती आली बघा 55 कंसामध्ये ए अधिक 27 डी आली. लक्षात आलं काय केलंय आपण, कसं केलंय लक्षात येते का बघा. पहिल्यांदा काय केलं मी की एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 55 पदांची बेरीज 3300 आहे, सो मी त्याचं सूत्र वापरलं, ठीक आहे. आपल्याला 3300 दिले, पहिले 55 पद म्हणजे एन हे पण आपण लिहिलंय, ठीक आहे. त्याच्यानंतर सूत्र वापरलं, सूत्रामध्ये किमती ठेवल्या, किमती ठेवल्यानंतर इथून 2 बाहेर काढलं, ठीक आहे. 2 बाहेर काढलं तर इथे ए अधिक 27 डी झाले, हे 2 आणि हे 2 कट झाले कारण की एक भागाकारामध्ये एक गुणाकारामध्ये, आणि हे 3300 कुठून आणलं तर याची बेरीज दिलेली आहे आपल्याला. सो आपलं हे भेटलं इथपर्यंत. त्याच्यानंतर काय बरं आपल्याला काढायचं होतं 28वं पद, मग 28व्या पदासाठी सूत्र वापरलं परत ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, कारण की पद काढायचं, इथं बेरीज करायची नाही, इथं बेरीज दिली होती तर बेरजेचं सूत्र वापरलं, इथं पद काढायचं तर पदाचं सूत्र वापरलं, इथे किमती ठेवली तर किंमत फक्त आपल्याकडे एन आहे, ए पण नाही डी पण नाही. तर आपल्याला लक्षात असं आलं की इथं ए अधिक 27 डी आलं, इथं पण ए अधिक 27 डी आलं. ए अधिक 27 डी म्हणजेच कोण आहे बरं, टी 28 आहे, म्हणजे 28वं पद आहे. तर आपल्याला इथून त्याची किंमत काढावं लागेल. मग आपण काय केलं, त्याला पुढच्या पेजवर लिहिलं, बरोबर आहे. आता आपल्याला ए अधिक 27 डी ची किंमत काढायची, म्हणजेच काय होईल बरं, 55 याला गुणाकारामध्ये इकडे आलं तर काय होईल, भागाकारामध्ये जाईल. बघा जाईल का भागाकारामध्ये, ठीक आहे. सो याला अगोदर 5नी भाग द्या, ठीक आहे, किंवा तुम्ही 11नी पण भाग देऊ शकता बघा, 11 5 55, बरोबर आहे, आणि 11 3 33. बघा 11नी जर भाग दिला तर सो वर किती आलं 300, त्याला खाली भागिले किती आलं बघा 5.
आपण काय केलं, 11नी भाग दिला. सो याला परत 5नी भाग द्या बघा, 5 सक 30 म्हणजे किती आलं इथं 60, बरोबर आहे. सो ए अधिक किती आलं 27 डी. आता ए अधिक 27 डी ची किंमत किती आली बरं 60, म्हणजेच आपली ए अधिक 27 डी म्हणजेच कोण आहे, टी 28 आहे. म्हणजे याचा अर्थ टी 28 जे आहे ते किती आलं तुमचं 60 आलंय. लक्षात येते? म्हणजे याचा अर्थ 28वं पद जे आहे ते किती आहे 60 आहे. लक्षात येते कसं काढलं? सो इथे काय झालं बघा, याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण एक रेडीमेड काढलं होतं ना, दोन समीकरणांची बेरीज करून आलो होतो बघा, ज्याच्यामध्ये आपल्या चेहऱ्यावर स्माईल आली होती कारण की ते आपलं गणित एकदम सोप्या भाषेत आलं होतं. तीच मेथड इथं सेम तशीच वापरली आपण की ऑटोमॅटिकली आपल्याला याचं उत्तर आलं तर हे काढत बसायची गरज नाही, कारण की इथं आपल्याकडे ए पण नाही आहे डी पण नाही आहे, सो आपल्याला ते काढता येणार नाही. लक्षात येते? सो त्याला या पद्धतीने आपल्याला सोडवावं लागेल. क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे. आता जाऊया बघा पुढच्या प्रश्नाकडे. काय सांगितलं की एका अंकगणिती श्रेणीतील 3 क्रमागत पदांची बेरीज 27 आहे व त्यांचा गुणाकार 504 आहे. बघा 3 क्रमागत संख्या दिल्यात, त्यांची बेरीज 27 आहे आणि त्यांचा गुणाकार 504 आहे, तर त्या पदे शोधा किंवा ते संख्या शोधा कोणत्या आहेत. तर पदाला काय नाव दिले बघा, 3 क्रमागत पद, पहिलं ए अधिक ए वजा डी दिले, नंतर ए दिले, नंतर ए अधिक डी दिले. तर आपल्याला हे पद दिलेले आहेत, आपण याचाच वापर करणार. काय सांगितलं का बघा, एका अंकगणिती श्रेणीतील 3 क्रमागत पदांची बेरीज, म्हणजे बघा 3 क्रमागत पद कोण दिलेत, ए वजा डी, त्याच्यानंतर ए, त्याच्यानंतर ए अधिक डी, यांची काय सांगितली बरं बघा, मी 3 पद लिहिले, 1 2 3, या तिघांची काय सांगितली बरं मला, बेरीज सांगितली. किती दिली बरं या 3 क्रमागत पदांची बेरीज, 27 दिली, बरोबर आहे. सो काय होईल बघा, हे वजा डी आणि हे अधिक डी कट होईल, ए अधिक ए अधिक ए किती झाले बरं 3 ए, बरोबर किती आलं बरं 27. मग ए ची किंमत किती येईल बरं 27 भागिले 3. आता 3 नी भाग दिला तर 3 9 27, म्हणजे इथून ए ची किंमत किती आली 9 आली. बघा ए ची किंमत 9 येते का? आपल्याला ह्या 3 क्रमागत संख्या काढायच्या, कोणत्या कोणत्या लक्षात आलं का? पहिली काढायची ए वजा डी, दुसरी काढायची ए, ठीक आहे, आणि तिसरी काय काढायची बघा ए अधिक डी. आपल्याला ह्या 3 किमती काढायच्या, ए वजा डी, ए आणि ए अधिक डी. त्यांनी दिल्यात आपल्याला 3 क्रमागत संख्या, त्यांचीच आपल्याला काय करायचं, पदे काढायची, कोणते कोणते, पहिलं पद, दुसरं पद आणि तिसरं पद. ठीक आहे. आता पुढे काय दिलं बरं अजून, त्यांचा गुणाकार, म्हणजे ह्या ज्या 3 संख्या आहेत या 3 संख्यांचा गुणाकार किती दिला बरं 504. मग 3 संख्या कोणत्या कोणत्या आहेत बघा, ए वजा डी त्याला गुणिले ए, त्याला गुणिले ए अधिक डी, या तिघांचा गुणाकार किती दिला बरं 504 दिला. आता बघा थोडंसं तुम्हाला बेसिक गोष्ट माहित असेल ते गुणाकारामध्ये, तर इथं ए वजा डी ए आणि इथं ए अधिक डी ए, म्हणजे थोडक्यात काय बरं ए वजा बी आणि ए अधिक बी याचं सूत्र वापरावं लागेल. काय असतं बरं, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. मग इथं ए चा वर्ग म्हणजे कुणाचा लिहावं लागेल बरं आपल्याला, ए च्या जागी ए लिहावं लागेल, म्हणजे इथं ए चा वर्ग वजा डी चा वर्ग घ्यावा लागेल. काय वापरलं सूत्र कळालं आपण, या दोघांचा गुणाकार केला, ए वजा डी आणि ए अधिक डी. काय असतं बरं, ए वर्ग वजा डी वर्ग. ए ची किंमत इथं तशीच ठेवावं लागेल आणि इकडे किती दिले बघा 504. आता आपलं ए किती आलेलं आहे बरं 9, त्याच्यामध्ये ठेवून द्या. इथं 9चा वर्ग केला तर किती येईल बघा 81 वजा डी चा वर्ग, इथे 9 तसंच ठेवा, बरोबर आहे, is equal to किती आलं बघा 504. लक्षात येतं. आता 9 बघा याला गुणाकारामध्ये इकडे गेला तर काय होईल भागाकारामध्ये, वाटल्यास हे मी रफ करतो, हे नंतर लिहूया आपण पुढे, ठीक आहे. सो बघा इथं किती येईल मग 81 वजा डी चा वर्ग बरोबर 504 भागिले किती येईल बघा इथं 9. आता जर याला 9 भाग दिला तर कितीचा भाग जातो बघा 9 1 9, ठीक आहे, 9 5 45, बरोबर आहे. किती उरले बघा इथं 5, इकडे झाले तर 54 झाले आणि 9 सखी किती होतील 54, म्हणजे याचा अर्थ इकडे किती आलं बघा 56 आलं. आता बघा डी ची किंमत काढायची तर 56 ला अलीकडे आणा तर काय होईल बरं -56 होतील आणि या मायनस डी ला पलीकडे घेऊन जा प्लस डी होईल, बरोबर आहे. सो आता तुम्हाला इथं 81 मधून काय करायचे 56 वजा करायचे, तर किती राहतील बघा इथे 11, 11 मधून 6 गेले तर 5, इथे 7, 7 मधून 5 गेले तर 2, म्हणजे डी स्क्वेअर किती आला तुमचा 25 आला. बघा डी चा वर्ग किती आला तुमचा 25 आला, लक्षात येतं. आता बघा डी चा वर्ग जर 25 आला, ठीक आहे, तर काय करावं लागेल बरं आपल्याला डी ची किंमत काढायची, तर दोन्ही बाजूचं काय घ्यावं लागेल बघा आपल्याला दोन्ही बाजूचे, ठीक आहे, वर्गमूळ घेऊ. काय घेऊ बघा वर्गमूळ. मग दोन्ही बाजूचे जर वर्गमूळ घेतले तर इकडे डी चा वर्ग येईल, बरोबर आहे, आणि इकडे काय येईल 25, तर इथं वर्ग आणि वर्गमूळ काय होत असतात कट होत असतात, म्हणजे इथं डी येईल आणि 25 कुणाचा वर्ग आहे बरं 5चा, याचा अर्थ इथं काय लिहावं लागेल प्लस आणि मायनस, म्हणजे धन 5 पण आणि ऋण 5 पण. का बरं, कारण की प्लस 5चा पण वर्ग आहे आणि तो मायनस 5चा पण वर्ग आहे, सो त्याच्यामुळे इथं प्लस मायनस लिहावं लागेल. आता आपल्याला जे तीन क्रमागत पद दिले होते ते कोण कोण दिले होते बघा, ए वजा डी, ए आणि ए अधिक डी. बघा लक्षात ठेवा आपल्याला काय काय दिलं होतं, ए वजा डी, त्याच्यानंतर ए आणि त्याच्यानंतर ए अधिक डी. आपल्याला या तीन क्रमागत पदांची बेरीजच म्हणजे तीन पदच काढायचे, लक्षात येते का? त्यांनी दिलेले आहेत आपल्याला पद, तर आपल्याला हेच पद काढायचे. मग त्यांनी काय सांगितलं की एका अंकगणिती श्रेणीतील तीन क्रमागत पदांची बेरीज 27 आहे, तर आपण ते तीन क्रमागत पद दिले होते ते लिहिले, त्यांची बेरीज 27 लिहिली, तिथून ए ची किंमत काढली. पुढे काय सांगितलं, त्यांचा गुणाकार 554 दिलाय, मग गुणाकाराचं जे जे दिलेत आपल्याला तीन पद ते लिहिलेत, त्यांचा गुणाकार केला, त्याच्यामध्ये ए ची किंमत काढली ठेवली, त्याच्यावरून आपल्याला डी ची किंमत आली, बरोबर आहे. आता आपल्याला हे फक्त आपल्या सूत्रामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर पहिल्यांदा काय करा बघा, पहिल्यांदा काढा ए वजा डी, बरोबर आहे. कधी, जेव्हा ए ची किंमत किती आहे तुमच्याकडे 9 आणि डी ची किंमत किती आहे तुमच्याकडे +5. ए ची किंमत किती आहे बघा 9 आणि डी ची किंमत किती आहे बघा +5. मग बघा ए ची किंमत 9 ठेवा इथं, ठीक आहे. सो ए ची किंमत 9 आणि डी ची किंमत 5, म्हणजे याचा अर्थ पहिलं जे पद भेटलं ते किती भेटलं तुम्हाला इथं 4.
आता दुसरं पद काय बघा, दुसरं पद आहे तुमचं ए. ए म्हणजे किती येईल? 9, कारण की एची किंमत आपल्याला 9 दिली आहे बघा. ठीक आहे, तिसरं पद कोणते बघा, ए अधिक डी. मग ए किती दिलाय आपल्याला? ए आपल्याला दिलाय बघा 9 आणि डी किती दिलाय आपल्याला? 5. ठीक आहे, सो 9 आणि 5 किती होतील? 14. म्हणजे याचा अर्थ काय झालं की पहिलं जे पद आहे ते तुमचं 4 आहे, दुसरं जे आहे ते 9 आहे आणि तिसरं जे आहे ते किती आहे? 14 आहे. लक्षात आलं? 4, 9 आणि 14. आता असंच आपल्याला काय करायचंय, दुसरं काढायचंय. कोणतं बघा की जर ए ची किंमत 9 असेल आणि डी ची किंमत किती असेल, -5 असेल तर लक्षात ठेवा ए ची किंमत 9, डी ची किंमत -5, तर काय होईल बरं? पहिला सूत्र काय, ए वजा डी, बरोबर आहे. मग ए तुमचा 9 आहे वजा डी तुमचा -5 आहे, मायनस मायनस काय होईल बरं? प्लस, म्हणजे काय येईल बरं? 9 अधिक 5 म्हणजे किती येईल बरं? 14. दुसरं सूत्र काय दिले बघा, ए. आता ए ची किंमत किती दिली आहे तुम्हाला? 9, बरोबर आहे, सो तेच येईल. तिसरं काय दिले बरं? ए अधिक डी. मग ए किती आहे तुमच्याकडे? 9 आणि अधिक डी किती आहे? -5, so plus into minus minus, इथं किती येईल? 4. लक्षात येते? म्हणजे दुसरं जे येणार आहे तुम्हाला, दुसऱ्या कोणत्या कोणत्या संख्या येतील बरं? 14, 9 आणि किती येतील? 4. लक्षात येते? पहिल्या याच्यामध्ये आले 4, 9, 14. पहिल्या कधी आले बरं? जर तुम्ही डी ची किंमत किती ठेवली? -5 ठेवली तर, आणि डी ची किंमत जर तुम्ही +5 ठेवली तर आणि -5 ठेवली तर किती येईल? 14, 9, 4. कधी लक्षात ठेवायचं, एक प्लस आणि एक मायनस आली तर पहिली जी संख्या आली का त्याच्या उतरत्या क्रमाने दुसरी संख्या येते. म्हणजे ही किती आली बघा, 4, 9, 14, तर दुसरी उतरता येईल 14, 9, 4. लक्षात आलं? ही जर 14, 9, 4 आली असती तर ही 4, 9, 14 आली असती. कधी पण जर एक धन आणि एक ऋण असेल तर. लक्षात येते काय काय दिले, कसं कसं सोडवलंय. सो तुम्हाला हा प्रश्न या पद्धतीने सोडवायचा होता. एकदम सोपी मेथड आहे बघा. ठीक आहे, सो या पद्धतीने तुम्ही त्याला सोडवण्याचा प्रयत्न करा. काय काय केलं का आलं, सेम असाच प्रश्न पुढे काय. ठीक आहे, सो पुढच्या लेक्चरमध्ये पण म्हणजे पुढच्या क्वेश्चनमध्ये पण बघू याला काय दिले. याच्यामध्ये पण बघा तुम्हाला सेम काय काय दिले की एका अंकगणिती श्रेणीतील 4 क्रमागत पदांची बेरीज 12 आहे. किती क्रमागत बरं? 4 क्रमागत पदांची बेरीज. मग 4 पद कोणते कोणते आहेत बघा, ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी अधिक ए अधिक 2d, या सगळ्यांची बेरीज किती दिली बरं आपल्याला? 12. बघा पहिल्या 4 क्रमागत पदांची बेरीज किती दिली आपल्याला? 12 दिली आहे, बरोबर आहे. सो 4 क्रमागत पद पण दिलेत आपण, ते लिहिले, त्यांची बेरीज आपल्याला 12 दिली आहे. तर बेरीज करू बघा, ए अधिक ए अधिक ए अधिक ए किती आहेत बरं इथं? 4 ए आहेत बघा, 1 2 3 आणि 4, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय दिलं बरं आपल्याला? त्याच्यानंतर मायनस डी आणि हे प्लस डी काय होतील? कॅन्सल, म्हणजे फक्त इथे किती राहिले बघा, 2d राहिले. याची किंमत किती दिली आपल्याला? 12.
जर तुम्ही बघा इथून 2 कॉमन काढलं तर काय होईल बरं, इथं 2a राहील आणि इथं काय राहील बरं, डी बरोबर किती येईल 12. कॉमन कसं काढतात, अशी संख्या काढायची की दोघांना पण त्या संख्येने भाग जायला पाहिजे. म्हणजे बघा 2ला पण 2नी भाग जातो, 4ला पण 2नी भाग जातो, तर 2 बाहेर काढलं. आता 2नी 4ला कितीचा भाग जातो, 2चा, तर ते लिहिलं. 2नी 2ला कितीचा भाग जातो, 1चा, तिथे 1 लिहायची गरज पडत नाही. लक्षात येते. आता बघा 2 याला गुणाकारामध्ये इकडे गेलात काय होईल भागाकारामध्ये, म्हणजे 2a अधिक डी बरोबर किती होईल बरं, 2 इकडे गेला तर 12 भागिले 6 आणि सॉरी 12 भागिले 2 आणि 12 भागिले 2 म्हणजे किती येईल 6. म्हणजे याचा अर्थ इथे किती आलं बघा, 2a अधिक डी बरोबर किती आलं 6. तर तुमचं हे एक समीकरण आलं. लक्षात येते. आता दुसरं काय सांगितलं बघा, पुढे काय सांगितलं बघा, तसेच त्या 4 क्रमागत पदांपैकी तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीज 14 आहे. काय सांगितलं बघा, तसेच त्या 4 क्रमागत पदांच्या संख्या आहेत त्यांच्यापैकी तिसऱ्या व चौथ्या. आता तिसरी कोण आहे बरं, ए अधिक डी आहे, आणि चौथी कोण आहे बरं, ए अधिक 2d आहे. यांची बेरीज किती दिली आहे बरं आपल्याला 14. दुसरं वाक्य काय लिहिलं बघा की तसेच त्यांच्या तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीज किती दिली आपल्याला 14 दिली, बरोबर आहे. सो तिसरं आणि चौथं पद लिहिले, सो त्यांची बेरीज आपण 14 लिहिली. आता बघा ए आणि ए किती होतील बरं, 2a, बरोबर आहे. डी आणि 2d किती होतील बरं, 3d, बरोबर आलंय 14. याला समीकरण नंबर 2 म्हटलं, याला समीकरण नंबर 1 म्हणू. आता आपल्याला काढायचं काय बरं, तर 4 पदे काढा. आपल्याला 4 पदं काढायची म्हणजे A minus D, A, A अधिक डी, ए अधिक 2d काढायचे, म्हणजे याचा अर्थ इथं ए आणि डी आपल्याला लागणार आहे, बरोबर आहे. सो आता आपण काय करणार आहे, त्याला सोडवणार आहे. बघा पहिली कंडिशन काय दिली, एका अंकगणिती श्रेणीतील 4 क्रमागत पदांची बेरीज 12 आहे, तर 4 लिहिलेत त्यांची बेरीज 12 आहे. मग 1 ए, 2 ए, 3 ए, 4 ए सगळे धन आहेत, त्यांची बेरीज 4 झाली. इथं प्लस डी आणि मायनस डी कॅन्सल झाले, हे 2d राहिले. इथून 2 कॉमन काढले, त्याने डिवाइड केलं 12ला तर 6 आले, म्हणजे इथं 2a plus D बरोबर 6 आले. सेम तसं इकडे केले आपण की त्यांनी काय सांगितलं, तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीज. तो तिसरं पद कोणतं आहे बघा आपलं, ए अधिक डी, चौथं कोणतं आहे, ए अधिक 2d, यांची बेरीज 14 आहे. इथं पण ए अधिक ए किती झाले बघा, 2a, त्याच्यानंतर डी आणि 2d किती झाले, 3d. So अशा प्रकारे दोन समीकरण भेटले. आपल्याला सांगितलं की त्या 4 पदं काढा, म्हणजे हे काढायचे, हे, हे आणि हे. आता हे काढण्यासाठी इथं ए आणि काय लागणार आहे बरं, डी लागणार आहे. आपल्याकडे ते नाहीये, आपल्याला ते काढावं लागेल. मग या दोन समीकरणाला जसं दहावीला तुम्ही एक सामायिक समीकरण सोडवता, बरोबर आहे, दोन चलातील रेषीय समीकरण, तसंच सोडवायचंय. आता बघा इथं 2a, इथं पण 2a, इथं धन आहे, इथं पण धन आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय करावं लागेल, याचा अर्थ आपल्याला समीकरण, ठीक आहे, 1 व 2, ठीक आहे, ची काय करावं लागेल आपल्याला, वजाबाकी. का बरं वजाबाकी करावं लागेल, कारण की या दोन्ही समीकरणामध्ये बघा लक्षात ठेवा, इथं दोन्ही अधिक आहे, इथं पण दोन्ही अधिक आहे, दोन्हीवरही प्लस प्लसचं चिन्ह आहे, बरोबर आहे. मग प्लसचं चिन्ह असेल तर काय करतो आपण? वजाबाकी. मग लिहून घेऊया. काय येईल बरं इथं? इथं येईल बघा 2a अधिक 3d बरोबर 14. इथं काय येईल बघा 2a अधिक d बरोबर किती येईल बघा इथं 6. लक्षात आलं? दोन समीकरण लिहून घेतले. यांची वजाबाकी करायची तर याचे चिन्ह बदलतील बघा. इथं ऋण येईल, इथं ऋण येईल, इथं ऋण येईल. मग हे 2a 2a cut होतील. 3d आणि 3d मधून 1d गेला तर किती राहतील? 2d, बरोबर आहे. 14 मधून 6 जर गेले तर किती राहतील बघा 8. आता इथून d ची किंमत किती येईल बरं? 8 भागिले 2. 8 भागिले 2 म्हणजे किती येईल बरं इथं? 4. म्हणजे याचा अर्थ तुमची d ची किंमत जी आली ती 4 आली. लक्षात आलं कसं सोडवलंय? काय केलं का आलं? पहिलं जे दिले होतं ते लिहिलं, दुसरं जे दिलं होतं ते लिहिलं, त्याला एक सामायिक समीकरणासारखं सोडवलंय. इथून d ची किंमत आपली 4 आली. आता ही जी आलेली 4 किंमत आहे, एक तर समीकरण 1 मध्ये ठेवा नाही तर 2 मध्ये ठेवा. कशामध्ये ठेवलं तर आपल्याला इथून कुणाची किंमत भेटेल? ए ची. मग समीकरण 1 मध्ये ठेवूया बघा. समीकरण 1 काय? 2a अधिक d बरोबर 6. ठीक आहे. सो आपलं d बरोबर किती आलं बघा? d बरोबर आपलं आलंय 4. ठीक आहे. सो d बरोबर 4 समीकरण कशामध्ये ठेवूया? समीकरण 1 मध्ये ठेवू. ठीक आहे. सो समीकरण 1 मध्ये ठेवलं तर समीकरण 1 आपलं हे, सो बघा हे 2a तसंच राहील, अधिक d च्या जागी 4 येईल बरोबर 6. सो 2a बरोबर काय येईल बघा 6 वजा 4, म्हणजे इथून 2a ची किंमत किती येईल 2. तर a ची किंमत किती येईल बघा 2 भागिले 2, म्हणजेच a ची किंमत किती येईल इथून 1 येईल. A ची किंमत किती आली बघा इथून 1 आली. लक्षात येते. आता बघा आपल्याला त्यांनी काय सांगितलं होतं की त्या 4 क्रमागत पदे आहेत त्यांच्या किमती कोणत्या येतात हे सांगा. मग पहिलं कोण आहे बघा a वजा d, नंतर a, नंतर a अधिक d, नंतर a अधिक 2d. तर आपण ते लिहूया. पहिलं कोणतं आहे बघा a वजा d, दुसरं कोण आहे बरं a, तिसरं कोण आहे बरं a अधिक d, आणि चौथं कोण आहे बरं a अधिक 2d. मग आता याच्यामध्ये फक्त a आणि d ची किंमत ठेवा. A किती दिलाय बरं? पहिलं काढूया आपण a वजा d. ठीक आहे. सो a किती दिले आपल्याला? A दिले 1, d किती दिले आपल्याला 4, म्हणजे पहिलं पद कोणतं आलं -3. दुसरं पद काढूया. दुसरं पद काय दिलंय बरं a, आणि a तर आपल्याकडे ऑलरेडी आहे. a किती आहे बरं आपल्याकडे 1 आहे. सो डायरेक्ट 1 येईल. लक्षात येते. a किती आपल्याकडे बघा, a आपल्याकडे 1 आहे तर 1 लिहिलं. तिसरं पद काय येईल बरं a अधिक d, मग a किती आपल्याकडे 1, d किती आहे 4, म्हणजे किती येईल बरं 4 आणि 1 5. त्याच्यानंतर तिसरं काय येईल बरं a अधिक 2d, बरोबर आहे. सो a आपल्याकडे 1 आहे अधिक 2 आणि d किती आपल्याकडे 4, मग याचा जर गुणाकार केला तर किती होईल बरं 4 2 8 आणि 8 आणि 1 किती होतील 9, म्हणजे तिसरं म्हणजे त्याच्या पुढचं पद आलं. म्हणजे कोणते कोणते पद आले बरं? एक आलं तुमचं -3, एक आलं तुमचं 1, त्याच्यानंतर त्याच्या पुढचं आलं 5 आणि त्याच्या पुढचं आलं 9. लक्षात ठेवा, लिहिते वेळेस व्यवस्थित लिहायचं, जे पहिलं होतं तेच अगोदर यायला पाहिजे, त्याच्यानंतर दुसरं, त्याच्यानंतर तिसरं, त्याच्यानंतर चौथं. तर तुमचे जे 4 पद आहेत ते -3, 1, 5 आणि 9 यायला पाहिजे. लक्षात आलं कसं सोडवलंय? सेम बघा याच्या अगोदरचा प्रश्न आणि हा प्रश्न जवळजवळ सारखा आहे, फक्त तिथं तुम्हाला तिघांचा गुणाकार सांगितला होता, इथं तुम्हाला तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीजच सांगितली. लक्षात येते? सो प्रश्न थोडासा समजून घ्या म्हणजे तुम्हाला सोडवायला सोपं जाईल. त्याच्यानंतर बघा आता हा लास्टचा प्रश्न आहे आपला या समीकरणाचा, या सराव संचचा. ठीक आहे. सो काय सांगितलं बघा, एका अंकगणिती श्रेणीचे 9वे पद 0 आहे. कितवं पद सांगितलं बरं? 9वं पद काय सांगितलंय? 0. मग आता 9वं पद कसं काढलं जातं बघा, TN चा फॉर्म्युला वापरायचा. लक्षात ठेवा, पद म्हणले की TN आणि बेरीज म्हणले की SN. लक्षात येतं, पद म्हणले की TN, बेरीज म्हणले की SN. मग TN चा फॉर्म्युला काय असतो बघा, A अधिक N वजा 1 गुणिले D. So A आपल्याकडे नाहीये, N कितवं पद विचारलंय? 9वं, बरोबर आहे, त्याला गुणिले D. So याला जर सोडवलं तर काय येईल बरं, A अधिक 8D येईल. म्हणजे इथं T9 जे दिलंय A अधिक 8D आले, बरोबर आहे. पण 9वं पद काय सांगितलं बरं आपल्याला? 0. सो इथे येईल 0 बरोबर A अधिक 8D येईल, बरोबर आहे. म्हणजे इथून A ची किंमत काय येईल बरं, हे 8D इकडे आलं तर -8D येईल. A ची किंमत काय येईल बघा, -8D येईल. लक्षात येते काय केलं आपण, त्याच्यामध्ये किमती ठेवल्या. ठीक आहे. सो आपल्याला पहिल्यांदा सांगितलं की 9वं पद 0, तर पहिल्यांदा मी या एका वाक्यालाच काय केले, कंप्लीट केले, पुढचं सोडवलंच नाही. आता पुढचा विचार करू, काय सांगितलं हे काय आलं, पुढचं काय सांगितलं तर 29वे पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की हे जे 29वं पद आहे, हे 19वं पद आहे ना, या 19व्या पदाच्या कसं आहे दुप्पट. दुप्पट म्हणजे काय, त्याच्या डबल उत्तर येणार आहे. म्हणजे समजा 19वं पद जे आहे त्याचं उत्तर 10 असेल तर हे किती आहे बरं, 20 आहे. हे 20 असेल तर हे 40 आहे, हे 100 असेल तर हे 200. दुप्पट म्हणजे काय, डबल. लक्षात येतं. मग आता बघा T 29 आहे तर T 29चं सूत्र वापरा आणि त्याचं सूत्र लिहा. काय बरं, T 29चं सूत्र काय येईल बरं, A अधिक काय यायला पाहिजे बरं, 29 वजा 1 गुणिले D, म्हणजे काय येईल बरं, A अधिक 28D यायला पाहिजे, बरोबर आहे. पण आपली A ची किंमत किती आली बरं, -8D आली. आता ही किंमत आपण इथं ठेवून देऊ. सो काय येईल बघा, A ची किंमत किती आली, -8D. लक्षात आलं, आपण इथं A ची किंमत ठेवून देऊया. सो -8D अधिक 28D, लक्षात आलं, -8D वजा आणि अधिक 28D. मग बघा हे वजा आहे, हे अधिक आहे, म्हणजे याची वजाबाकी होईल. 28 मधून 8 गेले तर किती राहतील बघा, 20D राहतील. किती राहतील, 20D. म्हणजे 29वं पद जे आलं ते किती आलं तुमचं, 20D आलं. आता मला सांगा त्यांनी काय सांगितलं, हे कसं आहे, डबल आहे कुणाच्या, 29व्या पदाच्या. मग मला सांगा 29वं पद किती असेल बरं, हे 20 आहे तर हे 19च्या कसं आहे सांगितलं त्यांनी, डबल आहे, म्हणजे हा डबल आहे त्याच्या, मग तो किती असेल, हा 20 आहे तर तो किती असेल, 10. मग बघूया आपण 10 येते का, कोणतं, 19वं. मग टी 29चा फॉर्म्युला काय आला बरं आपला, आपला आला 20D आलाय. ठीक आहे. आता आपल्याला काढायचं आहे टी 19, मग याचं सूत्र काय असेल, ए अधिक 19 वजा 1 गुणिले डी, म्हणजे काय येईल बरं, ए अधिक 18D, बरोबर आहे. हे आलं तुमचं टी 29. पण पण काय झालं बरं, पण इथं ए ची किंमत किती सांगितली त्यांनी, -8d सांगितली. इथं आलेली आहे बघा आपली ए ची किंमत किती आली आहे, -8d. So आपण ती किंमत इथं ठेवून देऊ. काय होईल बरं मग, टी 29 बरोबर इथं -8d ठेवा, बरोबर आहे. इथं किती आहे बघा, अधिक 18d, बरोबर आहे. -8d आपण जर इथं ठेवलं तर किती आहे बघा इथं, अधिक 18d. मग हे प्लस आहे आणि एक मायनस आहे, म्हणजे याचा अर्थ काय होईल, यांची वजाबाकी होईल. 18 मधून 8 गेले तर किती राहतील, 10d. म्हणजे टी 29 जे आहे ते किती आलं बघा, 10d, sorry T 19, हा हे 19 आहे. मग आता मला सांगा, इथं पण 19 आहे, ठीक आहे. आता मला सांगा 19वं पद 10d आहे तर 29वं पद किती आहे बरं, 20d. मग त्यांनी काय सांगितलं होतं की तुमचं जे टी 29 आहे हे डबल पाहिजे, कुणापेक्षा बरं, 19 पेक्षा. मग मला सांगा टी 19 किती आहे तुमचं, हे आहे 20d आणि हे किती आहे बरं तुमचं, 10d. आता बघा जर याला 2 नी गुणलं तर याचं पण उत्तर किती येईल बरं, 20d. मग याचं पण किती आलं, 20d. म्हणजे हे कसं झालं, डबल झालं. बघा आहे का, ठीक आहे. सो हे तुम्हाला लिहायची गरज नाही, हे फक्त मी सोडून दाखवले, याची गरज नाही, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. काय सांगितलं की त्यांनी प्रश्न काय सांगितलं होता बघा, प्रश्न समजून घ्या की एका अंकगणिती श्रेणीचे 9वे पद 0 आहे. सो 9वं पद 0 लिहिलं, त्याचं सूत्र वापरलं, मग असं आलं. मग इथून याची किंमत आपली -8d आली. पुढे काय सांगितलं तर 29वे पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे, तर 29वे पद लिहिलं 29व्या पदाच्या, ठीक आहे. 19वं पद कसं आहे, 29वं पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे. मग अगोदर 29वं पद काढलं तर 20d आलं. कसं आलं बघा, सूत्र वगैरे वापरलं, पण याची किंमत आपण परत इथून ठेवली तिथं, मग ती आपली किती आली, 20d आली. आता त्याच्यानंतर काय केलं आपण, 19वं पद काढलं. सो 19व्या पदाला पण सूत्र वापरलं, परत याच्या जागी -8d ठेवलं, त्याचं 10d आलं. मग मला सांगा 29चं 20 आहे, याचं 10 आहे, म्हणजे याच्या हे कसं आहे, दुप्पटच आहे ना, डबलच आहे, बरोबर आहे. डबल म्हणजे काय की समजा 2 असेल तर त्याचं 4, याचं 6 असेल तर त्याचं 12, डबल यायला पाहिजे, बरोबर आहे. सो अशा प्रकारे त्याचं उत्तर आपण प्रूफ केलंय. ते तुम्हाला म्हणजे दाखवायला सांगितलं होतं की डबल आहे का सांगा, सो डबल आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं तुम्ही लिहू शकता काय की 29वं पद, ठीक आहे, हे डबल आहे कुणापेक्षा बरं, टी 19व्या पदापेक्षा, म्हणजे 19व्या पदापेक्षा 29वं पद डबल आहे, दुप्पट आहे, लक्षात येते. सो अशा प्रकारे तुमचा हा जो सराव संच होता, ठीक आहे, हा सराव संच इथेच संपलाय तुमचा. याची प्रॅक्टिस वगैरे करा चांगली. काही तुम्हाला शंका असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये वगैरे सांगू शकता, ठीक आहे. आणि थोडंसं लेक्चर्स वगैरे व्यवस्थित बघा, कारण की हे जर तुम्हाला 3 सराव संच आले तर याचा पुढचा जो सराव संच आहे ते आहे याचा ॲप्लिकेशन्स, म्हणजे याचं उपयोजन, याचा वापर कुठे केला जातो, ठीक आहे. सो ते तुम्हाला सगळं चांगलं व्यवस्थितपणे कळेल, लक्षात येतं, ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत चॅनलला म्हणजेच त्यांच्या लेक्चर्सला, चॅनलच्या आपल्या व्हिडिओला वगैरे बघत राहा, ठीक आहे. आवडल्यास नक्की शेअर्स करा, ठीक आहे, सर्व फ्रेंड्सला वगैरे शेअर करा आणि काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. तसं राहिलेला सिलेबस जो आहे आपला तो सगळा आपण लवकरच कंप्लीट करणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, ठीक आहे, thank you.